नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेणार आहोत. जेही विद्यार्थी जनरल कॅटेगरीमध्ये येतात व ज्या विद्यार्थ्यांकडे EWS certificate नाही अशा विद्यार्थ्यांना देखील महाराष्ट्रातील प्रायव्हेट MBBS, BMS त्यासोबतच इतर जे काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्यामध्ये फीसमध्ये 50% सवलत मिळू शकते. यासाठी या विद्यार्थ्यांना कोणता डॉक्युमेंट काढावा लागेल आणि फी स्ट्रक्चर कशा प्रकारे असणार आहे या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचं नुकसान होणार नाही. मागील वर्षी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना या नियमाबद्दल माहिती नसल्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल व तुमच्याकडे EWS certificate नसेल तरीसुद्धा तुम्ही या स्कीमचा फायदा घेऊ शकता. काय आहे ती स्कीम आणि त्यासाठी तुम्हाला कोणता डॉक्युमेंट काढावा लागेल त्या संदर्भाने आपण माहिती पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात व पालकांचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना देखील महाराष्ट्रातील प्रायव्हेट MBBS, BDS, BMS, BHMS व BUMS इत्यादी कोर्सेससाठी हाफ फी पे करावी लागेल. म्हणजेच या विद्यार्थ्यांना देखील 50% सवलत मिळेल. जर या विद्यार्थ्यांच्या पालकांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल व या विद्यार्थ्यांकडे जर EWS certificate नसेल तरीसुद्धा हे विद्यार्थी EBC म्हणजेच इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास या स्कीमचे फायदे घेऊ शकतात. या स्कीमचा फायदा घेण्यासाठी विद्यार्थ्याच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही तुमच्या जवळील तहसीलला जाऊन उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढू शकता. त्यामध्ये पालकाचं उत्पन्न जर 8 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही उत्पन्न प्रमाणपत्रावर EBC म्हणजेच इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास या स्कीमचे फायदे घेऊ शकता व महाराष्ट्रातील MBBS, BDS, BMS आणि जे काही इतर प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये कोर्सेस आहेत त्यासाठी तुम्हाला फीसमध्ये 50% सवलत मिळेल. या ठिकाणी आता आपण एका प्रायव्हेट MBBS कॉलेजचं फी स्ट्रक्चर पाहूया, जेणेकरून तुम्हाला या स्कीमबद्दल आणखी डिटेलमध्ये कळेल. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावती हे एक प्रायव्हेट MBBS college आहे. या कॉलेजचं जर आपण फी स्ट्रक्चर पाहिलं तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, जे विद्यार्थी प्लेन ओपन कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी वार्षिक फी आहे ती आहे 8 लाख रुपये पर इयर. परंतु जर तुमचं वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल व तुम्ही उत्पन्न प्रमाणपत्र काढलं असेल तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे EBC म्हणजेच इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास या स्कीमचे फायदे घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ज्या विद्यार्थ्यांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे व ज्या विद्यार्थ्यांनी उत्पन्न प्रमाणपत्र काढलं आहे अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची वार्षिक फी 4 लाख रुपये प्रतिवर्ष एवढी पडेल. तर I hope तुम्हाला समजलंच असेल की जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत व EWS certificate काढलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना देखील प्रायव्हेट MBBS, BDS, BMS व इत्यादी जे काही प्रायव्हेट मेडिकलचे कोर्सेस आहेत त्यामध्ये फीसमध्ये 50% सवलत मिळेल, जर विद्यार्थ्यांच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल तर. यासाठी फक्त तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन वार्षिक उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढायचं आहे. त्यानंतर तुम्ही या स्कीमचे फायदे घेऊ शकता. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. त्यासोबतच अशाच प्रकारे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओज व माहितीकरिता जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.